आज होता श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, म्हणून मी निघाले होते मंदिरामध्ये. नमस्कार फ्रेंड्स, मी आहे मनीषा. डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्या दोन सोमवारी काय जाणंच नाही झालं, म्हणून तिसऱ्या सोमवारीच आता निघाले. माझ्या मैत्रिणी निघाल्या होत्या, त्या त्यांच्यासोबत मी पण निघाले. आणि जाताना थोडंसं उशिराच निघाले होते, कारण तिथं मंदिरामध्ये गर्दी असते ना, म्हणून थोडंसं उशिराच निघाले होते. इकडं आम्ही फुलं वगैरे घेतली. म्हणलं मा जाऊन देवाचे आभार मानावे, एवढा देवासारखा नवरा भेटला आहे म्हणूनच देवाचे आभार मानायला मी मंदिरात गेले होते. म्हणलं असाच माझा संसार चांगला सुखाचा होऊ देत देवा. इकडून फुलं वगैरे घेऊन आम्ही निघालोत आणि आम्ही घरून ताट नव्हतं आणलं, म्हणून इथूनच फुलं वगैरे घेतले. पंचपाळ होता आमच्यापाशी, घेऊन मंदिरात निघालो तिकडे. आणि मेन म्हणजे मंदिरात गर्दीच नव्हती, कारण ना थोडंसं उशिराच गेलो होतो आम्ही, म्हणून आम्हाला छान दर्शन वगैरे खूप छान झालं. इकडे बघा सुरुवातीपासून तर आर्यनचं काहीतरी चाललं होतं, याच्या तिच्या कानात काहीतरी बोलत होता तो. इकडे मस्त दर्शन घेतलं आम्ही. आणि मंदिरात गेलं ना खूप शांत छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. आणि आतमध्ये दोन तीन बायका होत्या म्हणून आम्ही बाहेर थांबलो होतो जरा. त्यांचं झाल्यानंतर आतमध्ये आम्ही गेलो आणि मस्त पूजा अशी केली, बेल वगैरे वाहिलं, खूप छान पूजा झाली. आणि मेन म्हणजे गर्दी तिथं काहीच नसल्यामुळं शांत असं बसता पण आलं, पूजा पण करता आली आतमध्ये जाऊन, मंदिरामध्ये जाऊन. इकडं बघा देवाने मला आशीर्वाद पण दिला, एक फूल खाली पडलं, देवाचा आशीर्वाद घेतला आम्ही. छान पूजा वगैरे झाली. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे केली इकडे आणि गेलोत बाहेर. बाहेर तुळशीची वगैरे पूजा केली, निघालोत घरी. जरा वेळ बसलो, निघालो घरी. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.